नमस्कार मंडळी, आज आपण सत्तू पिठाचं छास masala Tak कसं बनवायचं ते व्हिडिओत बघणार आहोत. सर्वप्रथम सत्तूचं पीठ म्हणजे काय, तर फुटाण्याच्या डाळी असतात, डाळवं म्हणतात त्याला, जे आपण चिवड्यामध्ये वापरतो. तर ती डाळ आपल्याला घ्यायची आहे, मिक्सरवरती बारीक करायची आहे. जसं आपलं बेसन पीठ असते त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. तर बघा, मी दोन चमचे हे पीठ आता masala Tak बनवायला घेत आहे. त्यानंतर एक मोठी वाटी दही घेतलेलं आहे, छोटा पाव चमचा काळं मीठ घ्यायचं आहे, छोटा चमचा जिऱ्याची पूड घेतलेली आहे, पाव चमच्यापेक्षाही कमी हिंग घेतलेला आहे, एक मिरची कमी तिखट आहे ती घेतलेली आहे आणि अर्धा इंच आलं घ्यायचं आहे. तर हे आपण दोन ग्लास ताक बनवणार आहोत, त्यासाठी ही सामग्री आहे. तसेच आता आणखी आपल्याला चवीनुसार आपलं साधं मीठ लागणार आहे, काळं मीठ पण आणि साधं मीठ पण लागणार आहे. त्यानंतर आता थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, पुदिना टाकायचा आहे. तर माझ्याकडे सुकवलेला पुदिना आहे, तर तो मी पाच सहा पानं बारीक करून टाकलेला आहे. यामध्ये आता एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे किंवा पाणी न टाकता हे आधीचं सर्व साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरवरती आणि नंतरही तुम्ही पाणी टाकू शकता किंवा अशा प्रकारे पाणी टाकून बारीक करू शकता. तर बघा, आपलं masala Tak तयार झालेला आहे. हे बनवायला थंडगार पाणी घ्या किंवा यामध्ये थोडंसं बर्फ टाका. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचे पेय घेणं शरीरासाठी खूप हितकारक आहे, कारण शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा प्रकारचे पेय, सरबत किंवा masala Tak पिणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि आपलं शरीर थंड राहते. आणि त्यामध्ये सत्तूचे पीठ हे तर आपल्या शरीरासाठी वरदान आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंड ठेवते, पचन सुधारते आणि वजनसुद्धा कमी करते. भाजलेल्या चण्यापासून बनवलेली Sattu powder यामध्ये प्रथिने, फायबर आणि लोह, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम यासारख्या आवश्यक खनिजांनी समृद्ध आहे. याच्या सेवनामुळे आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढण्यास मदत होते. तर असा हा पौष्टिक आहार, पौष्टिक पेय आपण सर्वांनी उन्हाळ्यामध्ये आवश्यक करावं आणि प्यावं. मस्त masala Tak तयार झालेला आहे. तर ते तुम्हाला किती घट्ट करायचं आहे, किती पातळ बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही त्यात पाणी टाकायचं आहे, बर्फ टाकायचा आहे आणि वरून थोडासा पुदिना आणि कोथिंबीर घ्यायची आहे. तर बघा, मस्त masala Tak तयार झालेला आहे, थंडगार, खूप हेल्दी आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि tasty रेसिपी जर आपल्याला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर विदर्भ स्पेशल पाककला आणि संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे पुढील येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.